जिल्हा परिषद नाशिक, जिल्हा रुग्णालय नाशिक, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय नाशिक व पंचायत समिती त्र्यंबकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बांधवांसाठी प्रत्येक दिव्यांगांच्या हातात UID card या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचा शुभारंभ मंगळवार दिनांक 16 डिसेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथे पार पडला. हा उपक्रम ओमकार पवार, भाप्रसे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत असून डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा शल्यचिकित्सक, शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास माननीय श्रीमती हर्षदा बडगुजर, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी नाशिक यांच्यासह पंचायत समिती व आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दिव्यांग बांधव शासकीय योजनांपासून वंचित राहू नयेत या उद्देशाने आयोजित या उपक्रमाला दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांना UID कार्डच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा होणार असून त्यांच्या स्वावलंबनाच्या दिशेने हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. NASHIK KHABAR NEWS, Trimbakeshwar प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
जिल्हा परिषदेच्या वतीने आणि पंचायत समिती त्र्यंबकेश्वरच्या वतीने आम्ही स्वावलंबी नाशिक हा अभियान चालू केलेलं आहे. याच्यात जे दिव्यांग जे आत्तापर्यंत सिस्टमच्या बाहेर होते त्यांना आम्ही होम स्क्रीनिंग केलं, त्यांचं घरोघरी जाऊन सर्वे केला आमच्या यंत्रणेने आणि आता त्यांना आम्ही इथं आणून मोफत UDID card आणि त्याची अपॉइंटमेंट करून देत आहोत आणि याची सर्व व्यवस्था ही पंचायत समिती त्र्यंबकेश्वर आणि जिल्हा परिषद नाशिक यांनी केलेली. धन्यवाद.